आता शिंदेंच्या नाराजीला त्यांनी थेट महाकुंभ मेळ्यातल्या नागा साधूंशी जोडून टाकलेलं आहे. आता नागा साधू कुठे, त्यांचे त्या महाकुंभ मेळ्यातले तंबू कुठे आणि शिंदेंचा दरेगावातला बंगला कुठे, काही तुलना होऊ शकते का? म्हणजे महाराष्ट्राच्या भल्याला नाट लावण्याचं काम इथे बसून sanjay raut नावाचा माणूस करतोय. आता याला महाविद्वान म्हणायचं की कब्जी कलुषा म्हणायचं? sanjay raut म्हणजे नेमका कोण? महाराष्ट्राच्या नशिबी आलेला हा करंटा धोंडा आहे की आणखी काय? गेले दोन दिवस उबाठा सेनेचे विश्वप्रवक्ते आणि जगप्रसिद्ध दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राजाराम राऊत हे पुन्हा एकदा प्रसिद्धीच्या झोतात आलेले आहेत. का कसे, तर तसे ते दररोज सकाळी नऊच्या भोंग्याला जागे होऊन त्यांचा तो काही दैनंदिन कार्यक्रम आहे तो करायला ते येतच असतात आणि रोज नवनव्या अशा सनसनाटी बातम्या, सनसनाटी विधानं हे करणं आणि त्यातून माध्यमांना खाद्य पुरवणं हे एकच काम सध्या संजय राऊतांकडे शिल्लक राहिलेलं आहे. आणि त्याच आपल्या कर्तव्याला जागत त्यांनी परवा जे विधान केलं, पालकमंत्र्यांच्या एकूणच त्या नियुक्त्यांनंतर शिंदेंची नाराजी, शिंदेंची म्हणजे विशेषतः bharat sheth gogawale आणि dada bhuseंची नाराजी. आता bharat sheth gogawale आणि dada bhuse हे का नाराज आहेत? त्यांनी तशी नाराजी उघड केली आहे का? ते स्पष्टपणे कधी बोललेत का? हा एक भाग झाला, त्याच्यावर आपण नंतर बोलू. पण रायगडात bharat sheth gogawalenना पालकमंत्रीपद न मिळाल्यानं bharat sheth gogawale यांचे जे काही कार्यकर्ते होते त्यांनी मुंबई गोवा हायवे बंद करण्याचा प्रयत्न केला. दोन तास तिकडे थोडीशी धुमश्चक्री झाली, काही टायर जाळले गेले, दोनशे पाचशे लोकांचा जमाव रस्त्यावर उतरला होता आणि त्यांनी एक प्रकारचा निषेध व्यक्त करून नंतर पोलीस आल्यानंतर सगळे पांगापांग झाली आणि हा विषय तिथे संपला होता. बरं, हे झालं फक्त bharat sheth gogawalenच्या नाराजीबद्दलचं. dada bhuseंनी तर अशी कुठलीच नाराजी व्यक्त केली नव्हती की मला पालकमंत्रीपद मिळालं नाही तर आता मी नाराज आहे वगैरे. ते म्हणाले नेत्यांचा निर्णय आहे, नेते ठरवतील. bharat sheth gogawale हा माणूस अंतर्बाह्य जो आहे तो जसा आहे तसाच व्यक्त होत असतो, त्यामुळे त्यांनी नाराजी ही नाराजी आहे असं म्हणत स्पष्ट केलेलं आहे. मोकळे झालेत बोलून जे काय त्यांच्या मनात होतं ते. आता निव्वळ प्रत्येकाला आपली नाराजी, आपला स्वार्थ, मला सगळं मिळालं पाहिजे अशी एक वेगळी किनार जोडून bharat sheth gogawalenवर एक टीका करणाऱ्यांची नवीन फौज मार्केटमध्ये उतरवली गेली.
दुसऱ्या बाजूला शिंदे आता कायमच पुढची पाच वर्ष नाराज राहणार, सातत्यानं ते ते दरेगावला जाणार आणि तिथे बसून सरकारविरोधात काही ना काही आपली नाराजी व्यक्त करत राहणार, असं जे काही बोललं जात होतं. त्यात काही राजकीय विश्लेषकही आहेत ज्यांनी खास करून भारतीय जनता पक्ष आणि shivsena यांच्यात एक प्रकारचं वितुष्ट निर्माण होत आहे, यांच्यातल्या संबंधांना कुठेतरी आता एक वेगळं वळण लागतंय. ते खरं आहे. shivsena भाजपा नॅचरल अलायन्स म्हणून एकत्र आले आणि ते गुण्या गोविंदानं एक दीड पावणे दोन वर्ष सरकार चालवत होते. महाराष्ट्रातली जनता खुश होती. राष्ट्रीय विचारांची, हिंदुत्ववादी विचारांची जी काही माणसं होती ती सगळीच या नव्या सरकारमुळं सुखावली होती. त्यात अजितदादांची एंट्री झाली आणि सगळं चित्र बदलत गेलं. आता ह्यानंतर काही गोष्टी घडल्या. आता मुळात कसं आहे की उबाठा सेनेला, संजय राऊतांना एक आयतं कोलीज मिळालं होतं की ज्या अजितदादांवर आरोप करत या मंडळींनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, सरकार बदललं, सरकार पडलं महाविकास आघाडीचं, सत्तांतर झालं महाराष्ट्रात. त्यामागचं कारण एकच होतं की ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या आमदारांना डावललं जात होतं, निधीचं वाटप नीट होत नव्हतं आणि त्या सगळ्या गोष्टींच्या मागे अजितदादा पवार होते. अजितदादा पवार, त्यांचा जो काही कंपू आहे त्यात सुनील तटकरे आले, प्रफुल्ल पटेल आले, ही त्यांची खास जवळची माणसं. आता याच सुनील तटकरेंची कन्या आदिती तटकरे ही तिच्या मतदारसंघातून निवडून आली. त्यानंतर तिला मंत्रिपदही दिलं गेलं, सोबत तिला रायगडचं पालकमंत्रीपदही दिलं गेलं. जसं मी म्हणालो, गणेश नाईकांना पालघरचं पालकमंत्रीपद देऊन एक प्रकारे कुठेतरी शिंदेंना काटशह देण्याचा प्रयत्न झालेला आहे, जो उघड आहे. आता या माझ्या मताशी कित्येक जण असहमतही असतील, पण हे कुठेतरी होतंय, हे घडतंय. त्याचप्रमाणे रायगडमध्येही हा प्रकार केला गेलाय. रायगडमध्ये bharat sheth gogawale ज्या पद्धतीनं डे वन पासून बंडाचा झेंडा घेऊन उभे राहिले होते, कारण आदिती तटकरे या मागच्या महाविकास आघाडीच्या कालखंडात तिथल्या पालकमंत्री होत्या आणि त्या पालकमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीनं तिथल्या शिवसैनिकांची गोची करून ठेवली होती, कोंडी करून ठेवली होती, त्यांचे पाय छाटण्याचे, पंख छाटण्याचे प्रयत्न चालवले होते. सगळ्याच बाबतीत अगदी निधी असो, कार्यक्रमाला साधं निमंत्रण न पाठवणं, आमदाराचा योग्य उचित सन्मान न करणं, प्रोटोकॉलप्रमाणे न वागणं, या सगळ्या गोष्टी आदिती तटकरेंकडून केल्या जात होत्या. त्यामुळे व्यथित झालेले आणि एकंदरच त्यांच्या वागण्यानं भंडावून गेलेले bharat sheth gogawale आणि या bharat sheth गोगावलेंसारखे असंख्य आमदार जे आपापल्या मतदारसंघात कुचंबित झाले होते, त्यांची कुचंबना होत होती, त्यांना या महाविकास आघाडीच्या सरकारकडून किंबहुना ajit pawar असोत, ज्यांच्या ज्यांच्या हाती तिजोरीच्या चाव्या होत्या, त्यांच्याकडून होणारं निधी वाटपाचा विषय असो, या सगळ्या गोष्टींमुळं ते आपल्या मतदारसंघात पिछाडीवर पडत चालले होते. त्यांना प्रश्न पडला होता की पुढची निवडणूक लढायची कशी, कारण तिथे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा एक तगडा प्रतिस्पर्धी निर्माण केला जात होता. तिथल्या सोम्या गोम्या पदाधिकाऱ्याला राष्ट्रवादीच्या आमदाराच्या विरुद्ध उभं राहण्यासाठी बळ दिलं जात होतं, रसद पुरवली जात होती. आणि हे सगळं डोळ्यादेखत घडत असताना उद्धवजी मात्र मातोश्रीवर शांत बसले होते. आणि उद्धवजींचा जो दूरदृष्टीवाला संजय आहे तोही डोळ्याला पट्टी बांधून शरद पवारांच्या चरणी लीन झाला होता. तेव्हा संजय राऊतांनी काही केलं नाही. या सगळ्या आमदारांच्या तक्रारी सातत्यानं मातोश्रीवर जात होत्या, तेव्हाही संजय राऊत या सगळ्यांना मातोश्रीच्या दरवाजातून पिटाळून लावण्याचा प्रयत्न करत होते. उद्धवजींपर्यंत पोहोचूच देत नव्हते. काही लोक उद्धवजींपर्यंत पोहोचले, उद्धवजींनी त्यांची दखल घेतली आणि काही लोकांना त्यांनी भेटण्याचे निर्देश दिले. आता ज्या लोकांना हे भेटले जाऊन आमदार, त्यांच्याकडूनही तोंडाला पानं पुसली गेली. आणि सरते शेवटी हा जो काही असंतोष खदखदत होता, तानाजी सावंतांनी या असंतोषाला तोंड फोडलं. त्यांच्या एका भाषणातून कसा हा असंतोष शिवसेनेच्या आमदारांच्या गोटामध्ये, गटामध्ये कसा आतमध्ये खदखदतोय हे तानाजी सावंतांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केलं होतं. आणि मग सुरुवात झाली, तिथून एक ठिणगी पडली, हळूहळू करत हा वनवा पेटला आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली हे बंड झालं. आता हा झाला इतिहास. ज्या अजितदादांमुळे ही जी काही शिवसेनेची एक मोठी फळी आमदारांची सातत्यानं नाडली जात होती, त्यांची कुचंबना होत होती आणि तेच कारण ठरलंय की भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्तेत चंचू प्रवेश मिळाला होता. त्या अजितदादांना भारतीय जनता पक्षानं त्यांच्या व्यूहरचनेनुसार आपल्यासोबत सत्तेत सामील करून घेतलं. आज हे एकत्र आहेत. mahayuti असं या युतीला नाव दिलं गेलं. पूर्वी shivsena भाजपा युती एवढीच मर्यादित ही युती होती. त्यात रिपब्लिकन पक्ष आला, काही अपक्ष आले, जनसुराज्य पक्ष आला आणि मग अजितदादांची राष्ट्रवादी आली आणि ही mahayuti झाली. आता या महायुतीचं जे काही महाकडबोळं आहे त्या कडबोळ्यातून जनहिताचे निर्णय किती घेतले जातात आणि त्या निर्णयाच्या आड जर या अशा आमदारांच्या मंत्र्यांच्या नाराजीचा सूर जर येत असेल तर पुढची पाच वर्ष या महाराष्ट्राला खरोखरच सुखाची जाणार आहेत का, हा प्रश्न पडतो. हा प्रश्न जो आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या सुखाचा, तो दिल्लीकरांना समजलाय, दिल्लीश्वरांना समजलाय. दिल्लीतून या नाराजीबद्दल तातडीनं पावलं उचलली गेली, तिथून निर्देश आले आणि या दोन्ही नियुक्त्या थांबवल्या गेल्या.
रायगडच्या पालकमंत्र्यांची आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांची. आता नाशिकच्या पालकमंत्र्यांची नियुक्ती जरी थांबवली गेली असली तर गिरीश महाजन हे भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. जसा कृष्ण सुदामा तसे devendra fadnavis आणि गिरीश महाजन अशी एक जोडी प्रसिद्ध आहे. त्यामुळे गिरीश महाजनांची झालेली जी काही नियुक्ती आहे ती जर मानापमानावर आली, सध्या जरी तिला स्थगिती दिली असली तरी ती रद्द होईल असं मला वाटत नाही. पण आदिती तटकरेंची ही जी काही नियुक्ती आहे ती रद्द करून भरतशेठ गोगावलेंनाच पालकमंत्री बनवलं जावं असा अट्टहास किंवा आग्रह हा शिवसेनेने धरलेला आहे. eknath shinde ज्या पद्धतीनं उघडपणे बोललेले आहेत की भरतशेठ गोगावले तिथले स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी इतकी वर्ष कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे, तर मग त्यांनी अपेक्षा का करू नये, त्यांची मागणी चुकीची नाही आहे, असाच एकनाथ शिंदेंचा सूर आहे. त्यामुळे एकंदर हे चित्र पाहता रायगडच्या पालकमंत्रीपदाचा जो काही अट्टहास आग्रह जो आहे तो shivsena काही सोडणार नाही. त्यामुळे आता थोडंसं ताणलं गेलं तरी चालेल आणि त्या ताणलेपणामध्ये जर तुटण्याची नौबत आली तर ते तोडायलाही तयार झालेले काही लोक जे राजीनामा द्यायला एकनाथ शिंदेकडे पोहोचले होते, ही सगळी कुणकुण जेव्हा संजय राऊतांना लागली तेव्हा संजय राऊतांनी ह्या सगळ्या गोष्टींना एक वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला. हे जे काही सतरा अठरा लोक एकनाथ शिंदेकडे जाऊन आपली नाराजी व्यक्त करत होते ते उदय सामंतांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असं संजय राऊतांनी एक नवं टुमणं काढलं आणि ते काल ते चालवत होते. त्यांच्या त्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना साथ द्यायला विजय वडेट्टीवारही आले होते. आपण त्यावरही काल बोललेलो आहोतच. या संजय राऊतांना खरोखर महाविद्वान नावाची एक पदवी जर कोणी निर्माण केली तर ती सगळ्यात आधी त्यांना द्यावी लागेल, कारण हा माणूस बसल्या बसल्या अशा टेबल न्यूज टेबल स्टोरीज बनवत असतो की त्याचं नाव ते. तिथे काहीतरी हलचल झाली, काही आमदार शिंदेंना भेटायला गेले, शिंदे आपल्या गावी गेले. आता शिंदे आपल्या गावी का जातात? नाराज झाले की ते आपल्या गावी जातात, हा एक सार्वत्रिक समज निर्माण झालेला आहे. शिंदेंकडे जी जबाबदारी आहे पश्चिम महाराष्ट्राचा विकास करण्याची, पश्चिम आणि दक्षिण अशा जो काही पट्टा आहे महाराष्ट्राचा, त्या पट्ट्यामध्ये विकास महामंडळ स्थापन करून तिथे वेगवेगळी विकास कामं करण्याचा जो सरकारचा मानस आहे आणि त्या दृष्टीने जी पावलं उचलली जात आहेत त्यासाठी eknath shinde सातत्यानं आपल्या दरेगावी जातात आणि तिथून मग पाटण किंवा खाली सातारा, सांगली या सगळ्या भागांमध्ये त्यांचे दौरे सुरू असतात. एक मोठा विस्तीर्ण प्रदेश जो दख्खनचं पठार म्हणून ओळखला जातो त्याचा विकास घडवून आणण्याचा या सरकारचा एक बहुआयामी प्रकल्प आगामी काळात येतोय, त्याची सगळी तयारी सुरू आहे आणि eknath shinde त्या कामी लागलेले आहेत. त्यासाठी त्यांना तिथे जावं लागतं आणि त्यामुळे ते जर त्यांच्या गावी गेले म्हणजे त्यांनी एक केंद्रबिंदू ठेवला आहे की त्यांचं तिथे घर आहे, सगळ्या सुविधा आहेत त्या घरी, हेलिपॅड आहे विशेष म्हणजे ज्याच्यावर सातत्याने टीका केली जाते की दरेगावात हेलिपॅड आहे, त्यामुळे सोयीस्कर ठरतं म्हणून ते तिथे जातात, तिथे उतरतात आणि तिथून मग पुढचे त्यांचे दौरे असतात. पण ते तिथे गेले की संजय राऊतांसारखा महाविद्वान बरळतो की शिंदे नाराज झाले. आता शिंदेच्या नाराजीला त्यांनी थेट महाकुंभ मेळ्यातल्या नागा साधूंशी जोडून टाकलेलं आहे. आता नागा साधू कुठे, त्यांचे त्या महाकुंभ मेळ्यातले तंबू कुठे आणि शिंदेंचा दरेगावातला बंगला कुठे, काही तुलना होऊ शकते का? अतिशय पंचतारांकित अशा सुविधा असणारा शिंदेंचा तो बंगला आहे. हे नागासाधू बिचारे साध्या ताडपत्रीच्या तंबूत राहत आहेत. ते मूलतःच वस्त्रविहीन अवस्थेत, अनंत अवस्थेत फिरत असतात आणि तिथे आता सध्या जी थंडी आहे महाकुंभ मेळ्याच्या परिसरातली ती सहा ते सात डिग्री, म्हणजे काल तर आठ डिग्री तापमान होतं तिकडे रात्रीचं. अशा थंडीत ते उघड्या नागड्या देहानं तिथं आपली साधना करतायत. ते नागासाधू कुठे, eknath shinde कुठे आणि या सगळ्यांवर टीका करायला धजावणारा हा संजय राजाराम राऊत कुठे? मित्रो, जरा विचार करा, हे राजकारण आहे. प्रत्येकाला आपापली पोळी भाजून घ्यायची आहे, आपल्या पद्धतीनं आपलं राजकारण करायचं आहे, आपलं घोडं पुढं दामटवायचं आहे. पण त्यासाठी संजय राजाराम राऊत या नावाचा जो माणूस आहे ना, तो ज्या पद्धतीनं राजकारण करू पाहतोय, म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर कसं काढायचं आणि त्यानंतर जे काही नव नव्याने जो तयार होणारा पदार्थ आहे तो कसा लोकांच्या गळी उतरवायचा, याचं उत्तम उदाहरण काल संजय राऊतांच्या त्या सकाळच्या भोंग्यातून आपल्याला दिसलेलं आहे. कोण कुठला आणि कोण कधी, कुणाची कसली नाराजी, या सगळ्या गोष्टी सरमिसळ करून त्यांनी समोर मांडले. ते बिचारे उदय सामंत उद्योगमंत्री, महाराष्ट्राचा उद्योगमंत्री या नात्यानं devendra fadnavis यांना सोबत davos ला घेऊन गेलेत. तिथं काही महाराष्ट्र राज्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, भविष्यासाठी जे काही विकास कामांची किंवा इतर प्रकल्पांची पायाभरणी तिकडे होते, काही एम ओ you sign केले जातील, काही करारमदार होतील. या सगळ्या गोष्टींना म्हणजे महाराष्ट्राच्या भल्याला नाट लावण्याचं काम इथे बसून संजय राऊत नावाचा माणूस करतोय. आता याला महाविद्वान म्हणायचं की कब्जी कलुषा म्हणायचं, याचा सर्वाधिकार मी माझ्या प्रेक्षकांना देतोय. कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा.
sanjay raut म्हणजे नेमका कोण? महाराष्ट्राच्या नशिबी आलेला हा करंटा धोंडा आहे की आणखी काय? नक्की व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. पालकमंत्र्यांच्या या नियुक्ती आणि स्थगितीबद्दल जे काही मी सांग सुरुवातीला बोललो त्याचा नेमका शेवट काय होईल तो आपल्याला दिसेलच, कारण वरून दिल्लीनेही दखल घेतलेली आहे. त्यामुळे कसं आहे की या दोनपैकी एकाची नियुक्ती जी आहे ती रद्द होणं हे जवळपास शंभर टक्के ठरलेलं आहे आणि तसं होणं गरजेचं आहे, कारण तो एक पक्ष असा आहे आणि त्या पक्षातली काही मंडळी अशी आहेत की जी दुसऱ्या पक्षाचं खच्चीकरण करतायत. गिरीश महाजन जर उद्या नाशिकचे पालकमंत्री म्हणून कायम ठेवले गेले तर ते दादा भुसेंचे पाय कापणार नाही आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पाय कापणार नाहीत किंवा त्यांचं खच्चीकरण करणार नाही आहेत. ते युतीचा धर्म निभावतील. पण तटकरेंच्या बाबतीत आपण हे सांगू शकत नाही, ही खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे कदाचित भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतल्या श्रेष्ठींना हे जर उमगत असेल तर ते महाराष्ट्राला तसा निरोप पाठवतील आणि त्या निरोपातून पुढचं जे काही घडणार आहे ते सगळं सुरळीत घडेल, योग्य तेच घडेल, महाराष्ट्र हिताचंच घडेल अशी अपेक्षा करूया आणि थांबूया. पुन्हा भेटूच सर, आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.